नमस्कार मंडळी, Pratu's life and living या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज आपण एका अशा गूढ पण रोचक प्रवासाला सुरुवात करणार आहोत जो प्रत्येकाला अनुभवावा लागतो. पण आजचा विषय खास आहे कुंभ राशींच्या लोकांबद्दल. मंडळी, म्हातारपण म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर तो एक नवा टप्पा आहे. या टप्प्यात काहींना शांती मिळते, काहींना संघर्ष, पण कुंभ राशीचे म्हातारपण हे बाकी सर्व राशीहून वेगळं, वैशिष्ट्यपूर्ण आणि प्रेरणादायी का असतं हे आज आपण समजून घेणार आहोत. तर चला जाणून घेऊया कुंभ राशीच्या लोकांचे म्हातारपण कसे असते, त्यांना कोणती आव्हानं येतात, कोणते आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यात भरभरून येतात आणि त्यांचं संपूर्ण व्यक्तिमत्व वार्धक्यात कसं फुलतं. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता नक्की बघा. जर तुमचा कोणी मित्र, मैत्रीण, नातेवाईक कुंभ राशीचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की आठवणीनं शेअर करा. आता कुंभ राशीचा स्वभाव, म्हातारपणात ह्या स्वभावात काय बदल होतात हे आपण पाहूया. कुंभ राशीवर शनी ग्रहाचे आधिपत्य आहे. शनी माणसाला कष्ट, अनुभव, संयम आणि गूढ विचार देतो. आयुष्याच्या सुरुवातीला कुंभ राशीचे लोक थोडे हट्टी, स्वप्नाळू आणि स्वतंत्र स्वभावाचे असतात. पण जसं जसं वय वाढतं त्यांचा स्वभाव अधिक प्रगल्भ, शांत आणि विचारशील होतो. म्हातारपणात ते एक ज्ञानकोश बनतात, जिथे त्यांच्या आयुष्याचा अनुभव, त्यांच्या आयुष्यातील त्यांची शिकवण आणि त्यांचं तत्त्वज्ञान असतं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या शहरातून पाहताय हेही मेन्शन करायला अजिबात विसरू नका. आता पुढे आपण पाहणार आहोत कुंभ राशीच्या म्हातारपणातील बारा सविस्तर पैलू. हो, म्हणजे काय काय होऊ शकतं, काय काय नाही. पहिला पैलू म्हणजे विचार आणि तत्त्वज्ञान. म्हातारपणात कुंभ राशीचे लोक गंभीर विचार करणारे आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणारे असतात. बऱ्याचदा म्हातारपणी कुंभ राशीचे लोक अध्यात्माकडेही वळतात. ते जीवनाच्या सत्याचा शोध घेतात. मी कोण, माझं आयुष्य कशासाठी आहे, माझा जन्म कशासाठी झाला आहे, ह्या सर्व गोष्टींचा विचार ते करतात.
अनेकदा ते गुरु किंवा मार्गदर्शकाची भूमिकाही बजावतात. बऱ्याचदा कुंभ राशीचे लोक शिक्षकी पेशा निवडतात. तर दुसरा पैलू, जसं मी आधीच सांगितलं, ते म्हणजे अध्यात्माची ओढ. आयुष्याच्या उत्तरार्धात त्यांचं मन अध्यात्म, साधना, ध्यान, जप, पूजा याकडे जास्त प्रमाणात ओढ घ्यायला लागतं. मंदिरं, तीर्थक्षेत्रे, धार्मिक ग्रंथ यांचा अभ्यास त्यांना त्यांच्या मनाला आतून शांतता देण्याचं काम करतं. आता तिसरा पैलू म्हणजे कुंभ राशीच्या लोकात म्हातारपणात येणारे आरोग्याचे उतार चढाव. शनीच्या प्रभावामुळे म्हातारपणी सांधेदुखी, हाडांचे आजार, पचनाच्या समस्या, डोळ्यांचे आजार ह्यांचा सामना करावा लागू शकतो. परंतु नियमित योगासनं, प्राणायाम आणि साधं हलकं सात्विक जेवण जर तुम्ही घेतलं तर हे ताण मोठ्या प्रमाणात कमी व्हायलाही मदत होते. चौथा पैलू म्हणजे एकटेपणाची सावली. कुंभ राशी म्हातारपणात अंतर्मुख होतात, म्हणजे कुंभ राशीचे लोक म्हातारपणात अंतर्मुख होतात. ते आपले विचार मनातच ठेवतात, त्यामुळे कधीकधी त्यांना एकटेपणा जाणवतो. अशा वेळी कुटुंबाशी संवाद वाढवणं त्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी आवश्यक आहे, हे त्यांनी लक्षात घ्यायला हवं. पाचवा पैलू म्हणजे कौटुंबिक नातेसंबंध. कुंभ राशीचे लोक म्हातारपणात नातवंडाशी खूप जुळतात. त्यांचं मार्गदर्शन मुलांसाठी आणि नातवंडासाठी खजिन्यासारखं असतं. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं करणं जर तुम्ही टाळलं तर तुमचं वार्धक्याचा काळ आनंदात जाऊ शकतो. कुंभ राशीच्या लोकांनी ही एक गोष्ट ध्यानात ठेवायची. सहावा पैलू म्हणजे समाजातील भूमिका. म्हातारपणात कुंभ राशीचे लोक समाजकार्यात सक्रिय राहतात. गावात, शहरात किंवा समाजात त्यांची विचारवंत म्हणून ओळख तयार होते. लोक त्यांच्याकडे सल्ला घेण्यासाठी येतात. पण हे करण्यासाठी तुम्ही अगोदर खूप संयमानं राहायला हवं, अभ्यास करायला हवा. सातवा पैलू म्हणजेच आर्थिक स्थैर्य. शनीच्या कृपेने ते परिश्रमाने कमवतात आणि म्हातारपणी आर्थिक सुरक्षाही त्यांना मिळते. शनीची कृपा कुंभ राशीच्या लोकांवर फार विशेष असते. पण चुकीच्या ठिकाणी जर गुंतवणूक करणं टाळलं तर मात्र ठीक आहे, नाही तर तुमचा खूप मोठा तोटा होण्याची शक्यता आहे. योग्य नियोजन जर केलं तर तुमचं म्हातारपण आरामशीर जातं. मंडळी, अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
आठवा पैलू आहे प्रवास आणि तीर्थयात्रा. म्हातारपणात अनेक कुंभ राशींचे लोक तीर्थयात्रा, पवित्र स्थळांना भेट देतात. ह्या प्रवासातून त्यांना आत्मिक शांती आणि समाधान मिळतं. नववा पैलू तो म्हणजे मैत्री आणि सामाजिक नाती. कुंभ राशी म्हातारपणातही मित्रमैत्रिणींचा सहवास शोधत असतात. तारुण्यात तर शोधतच असतात, त्यांना मित्रमैत्रिणी चांगल्या प्रकारचे भेटतात. ते मित्रांसोबत तासन तास चर्चा करत बसतात, जसं की राजकारण, तत्वज्ञान, अध्यात्म अशा काही विषयांवर. आता दहावा पैलू सांगायचा झाला तर कला आणि सर्जनशीलता. म्हातारपणात अनेक कुंभ राशींचे लोक कला, लेखन, संगीत, चित्रकला यामध्ये मन गुंतवतात. त्यांच्या विचारसंपन्नतेमुळे काहीतरी वेगळं ते निर्माण करू शकतात. अकरावा पैलू म्हणजे भविष्यवाणी आणि गूढशास्त्र. आता हा पैलू वाचण्या अगोदर शब्दातच आपल्याला कळेल की भविष्यवाणी आणि गूढशास्त्र. कुंभ राशीचे लोक म्हातारपणात ज्योतिष, अंकशास्त्र, हस्तरेषा, स्वप्नविचार यामध्येही रस घेतात. त्यांची अंतर्ज्ञान शक्ती प्रबळ होते. आता बारावा आणि शेवटचा पैलू तो म्हणजे आयुष्याच्या शेवटाकडचा त्यांचा दृष्टिकोन. कुंभ राशी म्हातारपणात मृत्यूची भीती न बाळगता त्याला एक नैसर्गिक सत्य मानते. त्यांचा दृष्टिकोन आयुष्य म्हणजे एक यात्रा आहे आणि मृत्यू म्हणजे पुढच्या प्रवासाची सुरुवात. कुंभ राशीचे लोक बऱ्याच प्रमाणात सकारात्मक विचाराचे असतात. अशा लोकांसाठी मी काही उपाय पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला की तो तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. आता कुंभ राशीच्या म्हातारपणासाठी काही खास उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ते म्हणजे शनी उपासना करावी. शनिवारी तेलाचा दिवा देवासमोर लावावा. दुसरं म्हणजे ध्यान, योग व प्राणायाम नियमितपणे तुम्ही करायला हवं. कुंभ राशीच्या लोकांना खरोखर सांगते, ह्याची खूप गरज आहे. माझी स्वतःची कुंभरास आहे. एकटेपणा टाळा, कुटुंबाशी जवळीक ठेवा. शक्य तेवढं गोड बोलून, चांगलं वागून कुटुंबाशी जवळीक ठेवण्याचा प्रयत्न करा. वाद टाळा. आरोग्य तपासण्या वेळोवेळी करून घ्या. तुमच्या हेल्थ चेक चेकअपकडे काटेकोरपणे लक्ष द्या. नेहमी तपासणी करत जा.
पाचवा उपाय म्हणजे दानधर्म, समाजसेवा करा. यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. माणूस जेवढा दानधर्म करतो, कुठल्याही फळाच्या अपेक्षेशिवाय समाजसेवा करतो, तेव्हा आपल्या मनाला खूप चांगल्या प्रकारची शांती मिळते. हे तुम्ही केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. मंडळी, कुंभ राशीच्या लोकांचं म्हातारपण म्हणजे एक ज्ञानाने समृद्ध, अनुभवाने परिपूर्ण आणि अध्यात्माने उजळलेला टप्पा. हो, काही आव्हानं असतात, पण सकारात्मक विचार, आरोग्याची काळजी आणि समाजाशी नाळ हे जर जपलं तर त्यांचं वार्धक्य संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरतं. म्हणूनच असं म्हणतात, कुंभ राशी म्हातारपणात गुरु बनते. त्यांचे अनुभव पुढच्या पिढीला दिशा देण्याचं काम करतात. अशा पद्धतीने कुंभ राशीचं वार्धक्य जाईल. धन्यवाद.